नमस्कार मित्रांनो, दुध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याबाबत एक शासन निर्णय आलेला आहे. ह्यामध्ये राज्यातील सरकारी संघ दूध उत्पादकांना अनुदान मिळणार आहे, त्याच्याबरोबर खासगी संघांना अनुदान मिळेल का व ही योजनेची कालावधी किती दिवसापर्यंत आहे, शेतकऱ्यांना कशाप्रकारे अनुदान जमा केले जाणार आहे आणि कोण पात्र कोण अपात्र असणार आहेत, कागदपत्रे काय लागणार आहेत, संपूर्ण माहिती आज मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याआधी आपला RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, राज्यातील सरकारी संघ व खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याबाबत एक Maharashtra शासनाचा जी आर आलेला आहे. ह्या जी आरमध्ये आपण Maharashtra शासन निर्णयामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाला उचित भाव मिळण्यासाठी पुढील अनुदान देण्याबाबत राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. राज्यातील सरकारी दूध संघ व खासगी दूध प्रकल्पामार्फत संकलित होणाऱ्या गाय दुधाकरिता दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये इतके अनुदान देत राहील. सरकारी दूध संघ व खासगी दूध प्रकल्पामार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना तीन पाच आठ पाच S N F fat तीन पाच आठ पाच एस एन एफ ह्या गुणपत्रिकेत किमान सत्तावीस रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्याच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोख विरहित पद्धतीने ऑनलाईन आद करणे बंधनकारक राहील. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत पाच रुपये अनुदान प्रति लिटर बँक खात्यात थेट वर्ग डी बी टी करण्यात यावे. फॅट व एस एन एफ तीन पाच आठ पाच ह्या गुणप्रतिपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व एस एन एफ करिता प्रत्येकी तीस पैसे वाजवट करता येईल. तसेच प्रति पॉईंट वाढकरिता तीस पैसे वाढ करता यावी. सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता बँकमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्याच्या बँक खात्यावर डी बी टीद्वारे देण्याबाबत मान्यता देण्यात येत आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील आकडेवारी आकडेवारीनुसार सरकारी दूध संघ व खासगी दूध प्रकल्पामार्फत होणारे दूध संकलन एकशे एकोणपन्नास लाख लिटर प्रतिनिधी इतके आहे. प्रस्तावित पाच रुपये प्रति लिटर अनुदानाप्रमाणे एक महिन्याच्या कालावधीत अत्यंत दोनशे तीस रुपये कोटी इतका अनुदान आवश्यक राहील. त्यापैकी प्रत्यक्ष होणाऱ्या दूध संकलनात घट व वाढ यानुसार उपरोक्त रकमेत बदल होण्याची शक्यता आहे. सदर योजना दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीकरिता राबविण्याचा मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, ह्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की तीन पाच आठ पाच फॅट ही शेतकऱ्यांच्या दुधाला असावी. त्याच्यानंतर त्यांना कोणतेही कागदपत्रे जमा करण्याची गरज नाही. त्यांनी फक्त बँकेचे त्यांच्या पगार जमा व्हावे. बँक बँकेला जर पगार जमा होत असेल तर त्यांना डी बी टीच्या अंतर्गत त्यांना अनुदान पाठवलं जाणार आहे. ही योजना अकरा जानेवारीपासून दहा फेब्रुवारीपर्यंतच राबविण्याची मान्यता आहे. उपयुक्त अनुदान योजना राबविण्यात पुढील अटी व शर्ती पाहूया. ह्या योजनेत सहभागी घेण्यासाठी राज्यातील सरकारी दूध संघ व खासगी दूध आयुक्त दूध व्यवसाय विकास यांच्याकडे अर्ज करणे बंधनकारक राहील. डी बी टी करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांना बँक खाते हे त्याच्या आधार कार्डाशी व पशुधन आधार कार्ड एअरटॅग संलग्न लिंक असणे आवश्यक असेल. त्याची पडताळणी संबंधित जिल्हा दूध विकास अधिकारी, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दूध, जिल्हा पशुसंवर्धन आयुक्त यांच्या निर्मितीमार्फत करण्यात यावी. सदर अनुदानाची रक्कम स समान तीन हप्त्यामध्ये दहा दिवस दिवसात देय आधारित कालावधी उपलब्ध करून देण्यात येईल. उपयुक्त योजनेमध्ये सहभागी झालेल्या सरकारी व दूध संघ व खासगी दूध प्रकल्पी दूध खरेदीबाबत अभिलेख दररोज अद्ययावत ठेवणे व संबंधित जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकृत अधिकाऱ्यांना यांना देणे बंधनकारक राहील. त्याची प्रत आयुक्त दुग्ध व्यवसाय यांना सादर करण्यात यावी. आयुक्त दूध विकास यांनी शहानिशा व्हेरिफिकेशन करून योजनेच्या अनुदानाची अंतिम अदायगी करण्यात यावी. उपयुक्त योजनेची नियमित तपासणी करण्याची उपयुक्त दूध विका व्यवसाय विकास आवश्यकतेनुसार कार्यवाही करतील. ह्या योजनेमध्ये कोणतेही सरकारी दूध संघ व खासगी दूध प्रकल्प अनियमितता झालेल्या आढळून आल्यास संबंधित संघ प्रकल्पावर कायदेशीर कारवाई करून अनुदानाची रक्कम व्याजासह वसूल करण्यात येईल. सदर अनुदान परराज्यातून संकलित होणाऱ्या दूध दुधाला दुधासह लागू राहणार नाही. सदर अनुदान योजना केवळ राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना लागू राहील. योजनेचे सहभागी होणाऱ्या शेतकऱ्याकडील दूध जनावरांची नोंदणी इयर टॅग महाराष्ट्र राज्यात एन पी I Bharat पशुसंवर्धन पोर्टलवर असणे बंधनकारक राहील. शेतकऱ्यांना आधार लिंक बँक खात्यातील पशुधन I N A P H Bharat पशु पर पशुधन पोर्टलवर नोंदणी करण्यात यावी. उपयुक्त अटी व शर्ती काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आयुक्त दूध सहाय्य विकास यांच्याकडून राहील. शेतकरी मित्रांनो, आपण अटी व शर्ती पाहिलेला आहे. ही योजना किती कालावधीपर्यंत राबविण्यात गेला आहे, अनुदान कशाप्रकारे जमा करण्यात येणार आहे आणि कागदपत्रे काय काय लागणार आहे ते सांगितलेलं आहे. आता आपण संपूर्ण माहिती ह्या जी आरमध्ये पाहिलेलं आहे. ही जी आरची लिंक आज आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथं तुम्ही जी आर डाउनलोड करून पण पाहू शकता.
मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवरती सोडा आणि तुमच्या दूध चालक सेंटर आहे तर जे सेंटर चालक आहेत त्यांना पण हा माहिती द्या आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना पण माहिती द्या. इथंच थांबतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.